भागवत परंपरेच्या दृष्टीने अत्यंतिक महत्त्वाच्या समजल्या जाणाऱ्या पंढरपूरच्या आषाढी वारीत सहभागी होण्यासाठी छत्रपती श्री शिवाजी महाराजांच्या पादुकांनी शिवजन्मभूमी जुन्नर येथून स्वराज्याची राजधानी असलेल्या रायगडाच्या दिशेने आज प्रस्थान केले. श्री शिवछत्रपतींच्या पादुकांवर पवमान अभिषेक व रुद्राभिषेक झाल्यानंतर मुख्य पुजारी सोपान दुरफ यांनी शिवाई देवीची महापूजा बांधून महाद्वार पूजन झाल्यानंतर हा सोहळा रायगडाच्या दिशेने प्रतिकात्मक एक हजार पावले चालून पुढे वाहनाने मार्गस्थ झाला. महाराष्ट्राचे आराध्य दैवत असलेल्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेकाच्या तीनशे पन्नासाव्या वर्धापन वर्षात शिवनेरीहून निघालेल्या या शिवरायांच्या पादुका मंचर, खेड, पुणेमार्गे श्री शंभूराजांच्या जन्मभूमी असलेल्या सासवड परिसरात विसावा घेतील. दोन हजार वीस व एकवीसलाही शिवरायांची पालखी सोहळा रायगडाहून पायीच पंढरपूरला विठुरायाच्या भेटीसाठी केला होता. आषाढी वारीत आपली पायी चालण्याची परंपरा प्रतिकूलतेतही अखंडितपणे जपलेला हा सोहळा आता काठ टाकून नव्या जोमाने आणि मोठ्या उत्साहात पंढरीच्या दिशेने मार्गस्थ झालाय. आषाढी वारीच्या निमित्ताने भक्तिसागरात सामील होण्यासाठी निघालेल्या या पादुका दरवर्षी शिवनेरी, संग्रामदुर्ग, मल्हारगड, पुरंदर, रायरेश्वर असा प्रवास करून रायगडला जातात. तेथून नाम घेता वाट चाली यज्ञ पाऊला पाऊली या भावाने पायी वाटचाल करत पंढरपूरची आषाढी वारी पूर्ण केल्यानंतर पुढील साडेदहा महिन्यांच्या कायम वास्तव्यासाठी या पादुका शिवजन्मभूमीत परत येत असतात. शिवछत्रपतींच्या पादुकांच्या पालखी सोहळ्याचे हे यंदाचे दहावे वर्ष तर परंपरेचे तिसावे वर्ष आहे.
बाजी प्रभू तो खिंड लढवतो.